नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करताना असणाऱ्या अडचणीविषयी मार्गदर्शक मिळण्याबाबत शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून माननीय प्रधान सचिव, ग्राम विकास यांच्याप्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन बावीस तेवीसमध्ये अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांना तीन वर्ष सेवा पूर्ण झाल्याने बदली अधिकार प्राप्त ठरवून सदर शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रात बदल्या झाल्या आहे. सन दोन हजार एकोणीस ते पंचवीस पर्यंतची सलग सेवा सर्वसाधारण क्षेत्रात ग्राह्य धरण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सन दोन हजार एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली अधिकार प्राप्त ठरूनही बदली न झालेले शिक्षक यांच्या बाबतीत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अवघड क्षेत्रातून विनंती बदली न झाल्याने काही शिक्षकांनी माननीय मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिकेचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. मात्र या याचिकेच्या दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसच्या सुनावणीत माननीय उच्च न्यायालयाने कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन यापूर्वी बदली प्राप्त अथवा बदली अधिकार प्राप्त म्हणून बदली शिक्षकांना तीन वर्ष होण्यापूर्वीच विशेष संवर्ग भाग एक अथवा विशेष संवर्ग भाग दोन लाभ देऊन बदलीची संधी बाबतीत तसेच तीन वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच बदलीसाठी विनंती करू शकतील का, याबाबत मार्गदर्शन मागविण्यात आले आहे. तरी प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी आवश्यक बदली अधिकार प्राप्त शिक्षक याद्या तयार करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एका क्षेत्रात सलग सेवा असल्याने करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एका क्षेत्रात सलग सेवा असल्याने बदलीनंतर पाच वर्षात पुन्हा बदली पात्र होणारे शिक्षक यांच्या बाबतीत आवश्यक ते मार्गदर्शन मागविण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.